नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणेच Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता हे दोन्ही एकत्र हप्ते येणार आहेत आणि हे दोन्ही एकत्र हप्ते येणाऱ्या 5 ऑक्टोबर 2024 रोजी देशाचे यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हे नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याचं वितरण आणि पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं वितरण एकत्र होणार. म्हणजे राज्यातील 90,50,000 शेतकरी बांधवांना एकूण दोन्ही हप्त्याचे 4-4 हजार रुपये येणार असल्याची माहिती सुद्धा आता देण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून 5व्या हप्त्यासंदर्भातला एक महत्त्वाचा GR काढण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता आणि पीएम किसानचा 18वा हप्ता हे दोन्ही शेतकऱ्यांना जर एकत्र मिळवायचे असतील तर हे दोन्ही मिळवण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची 3 ते 5 कामं करायची आहेत. ती 5 कामे कोणती करायची आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, Namo Shetkari महासन्मान निधी योजनेच्या 5व्या हप्त्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून काल 30 सप्टेंबर 2024 रोजी एक GR निर्गमित करून निधी वितरण करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता निधीची मान्यता देण्यात आल्यामुळे, निधी तरतूद करण्यात आल्यामुळे, याचबरोबर निधीचं वितरण करण्यात आल्यामुळे आता 5वा हप्ता सुद्धा Namo Shetkari महासन्मान निधी योजनेचा येणार आहे आणि आता पीएम किसान योजनेच्या 5व्या हप्त्याबरोबरच येणार आहे. कारण की मित्रांनो, Namo Shetkari योजनेच्या 5व्या हप्त्याकरिता एकंदरीत आपण जर पाहिलं तर जवळपास 2254 कोटी 96 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि एकूण Namo Shetkari योजनेच्या 5व्या हप्त्याकरिता राज्यातील 90,50,000 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याकरिता राज्यातील जवळपास 90,50,000 शेतकरी पात्र आहेत आणि एकंदरीत राज्यातील 90,50,000 शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे 2,000 व Namo Shetkari योजनेच्या जवळपास 5व्या हप्त्याचे 2,000 रुपये आणि असे एकूण 4,000 रुपये 5 ऑक्टोबर म्हणजे येणाऱ्या 5 तारखेला शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु मित्रांनो, हे जर तुमच्या खात्यामध्ये जर पैसे जमा व्हायचे असतील किंवा जमा जर कारण की मागील हप्त्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता आला नाही, याचबरोबर पीएम किसानचा सुद्धा हप्ता आला नाही, Namo Shetkari योजनेचे पैसे आले नाहीत किंवा त्यांचं सगळं ओके असून सुद्धा त्यांचं Namo Shetkari योजनेचा हप्ता रिजेक्टेड म्हणजे अपात्र दाखवत आहे. मग असे कारण किंवा अशा कारणामुळे तुमचा हप्ता जर येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या 3 गोष्टी चेक करायच्या आहेत, त्याच्यामध्ये लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC. आणि ह्या जर तिन्ही गोष्टी तुमच्या जर यस असतील तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढेही मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, लँड सीडिंग म्हणजे काय आहे की तुमच्या नावावर जमीन आहे किंवा नाही. आता मित्रांनो, तुमच्या नावावर जमीन नावावर असून सुद्धा तुमचं लँड रेकॉर्ड म्हणजे लँड रेकॉर्डमध्ये तुमचा नो दाखवत आहे, म्हणजे तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला सातबारा होल्डिंग हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जाणं अत्यंत बंधनकारक आहे आणि ते जर नाही नेले तर तुमचे हप्ते थांबवू शकतात. त्यामुळे मित्रांनो लँडचा प्रॉब्लेम जर तुमचा नो असेल तर तुम्हाला ते काम करायचं आहे आणि जर येस असेल तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. याचबरोबर मित्रांनो पुढचं महत्त्वाचं म्हणजे आधार सीडिंग. मित्रांनो आता शासनाचं कोणतंही पेमेंट येण्याकरता किंवा कोणती नुकसान भरपाई किंवा कोणत्याही सरकारकडून जर तुम्हाला नुकसान भरपाई जर यायची असेल तर तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही जर आधारला बँक खातं लिंक अद्यापर्यंत केलेलं नसेल किंवा काही कारणास्तव आधार लिंक खाता असून सुद्धा खातं जर तुमचं बंद पडलेलं असेल तर आधार लिंक DBT link inactive जर बंद दाखवत असेल तर ते तुम्हाला ॲक्टिव्ह करणं महत्त्वाचं आहे, चालू करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही चालू करून घ्या. आणि ते जर तुमचं चालू असेल किंवा यस असेल, लँड सीडिंगमध्ये जर आधार सीडिंगमध्ये जर तुमचं यस असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, परंतु नो असेल तर लवकरात लवकर तुमचं आधार लिंक खातं करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे दोन्ही हप्ते एकत्र येतील. याचबरोबर मित्रांनो eKYC, मित्रांनो तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसान योजनेची जर eKYC केलेली नसेल तर तुम्हाला eKYC करणे बंधनकारक आहे. eKYC केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचा 18वा, नमो शेतकरी योजनेचा 5वा हे दोन्ही हप्ते एकत्र तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत. आणि तुम्ही जर अद्यापर्यंत eKYC केली नसेल किंवा eKYC स्टेटसमध्ये जर यस असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, परंतु नो असेल तर लवकरात लवकर करून घेणं अत्यंत बंधनकारक आहे. आता भरपूर शेतकरी बांधव एकच प्रश्न विचारतात की दादा आम्ही पीएम किसानची eKYC केलेली आहे, परंतु नमो शेतकरीची eKYC केली नाही, मग नमो शेतकरी म्हणजे नमो शेतकरी योजनेची आम्हाला eKYC करावी लागेल का? तर मित्रांनो तुम्हाला पीएम किसानची जर एक eKYC केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेसाठी वेगळी KYC करण्याची गरज नाही. याचं कारण म्हणजेच ज्यावेळेस नमो शेतकरी योजना चालू केली त्याच्यामध्ये पीएम किसान योजनेचा डाटा नमो शेतकरी योजनेसाठी वापरला गेला आहे. म्हणजेच पीएम किसानसाठी जेवढे आपल्या राज्यातील शेतकरी पात्र आहेत तेवढा शेतकऱ्यांचा डेटा राज्य सरकारच्या वित्त विभागाने कलेक्ट केलेला आहे, राज्याच्या कृषी विभागाने कलेक्ट केलेला आहे आणि तोच पीएम किसानचा डेटा ह्या नमो शेतकरी योजनेशी मॅच केला गेला आहे. त्यामुळे तुम्ही जर पीएम किसानची जर KYC केली असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेची एक वेगळी KYC करण्याची गरज नाही, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे नमो शेतकरी योजनेसाठी तुम्हाला काही कोणतंही काम करायची गरज नाही. तुम्ही जर पीएम किसानचे योग्य काम केलेलं असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही. याचबरोबर मित्रांनो पुढचं महत्त्वाचं काम म्हणजे <clears throat> आता भरपूर शेतकरी म्हणतात की दादा नमो शेतकरी योजनेच्या 18व्या हप्त्यासाठी नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याची पात्र यादी कशी बघायची, पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची पात्र कशी यादी बघायची, याचबरोबर हे दोन्ही हप्ते आम्हाला एकत्र येणार का याची यादी कशी बघायची, याचंही मी तुम्हाला विश्लेषण याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला pmkisan.government.in या संकेतस्थळावरती भेट द्यायचं आहे. तिथं तुमच्या गावाची पात्र यादी दाखवली जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला बेनिफिशियरी लिस्ट याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं महाराष्ट्र राज्य निवडायचं आहे. महाराष्ट्र राज्य निवडल्याच्या नंतर आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, जिल्ह्याच्या नंतर आपला तालुका, तालुक्याच्या नंतर आपलं गाव सिलेक्ट करायचं आहे आणि ते गाव सिलेक्ट केल्यानंतर संपूर्ण तुमच्या गावाची यादी त्या ठिकाणी येईल. आणि तुमचं जर त्या यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा 5वा हप्ता येणार आहे असं तुम्ही ग्राह्य धरू शकता. तर मित्रांनो आपण जर पाहिलं तर आता पीएम किसान योजनेसाठी एकूण आपण जर पाहिलं तर 90,50,000 शेतकरी राज्यातील पात्र आहेत आणि नमो शेतकरीसाठी सुद्धा तेवढेच पात्र आहेत. याच्या अगोदर मित्रांनो 86 लाख शेतकरी पात्र होते, परंतु काही शेतकऱ्यांचा लँड रेकॉर्ड, काही शेतकऱ्यांचे तालुका स्तरावरती पेंडिंग असलेले फॉर्म, काही शेतकऱ्यांचे डिस्ट्रिक्ट लेवलवरती फॉर्म किंवा काही शेतकऱ्यांचे स्टेट लेवलवरती फॉर्म अडकलेले होते आणि ते राज्य सरकारने ते अडकलेले फॉर्म ते संपूर्ण व्यवस्थित केलेले, दुरुस्त केले, त्यांची छाननी करून त्यांना सुद्धा पात्र केलेलं आहे. त्यामुळे 86 लाख अगोदर शेतकरी पात्र होते, आता 90,50,000 शेतकरी पात्र आहेत. राज्यामध्ये एकूण 1 कोटीपेक्षा जास्त शेतकरी आहेत आणि अजून काही शेतकरी नवीन शेतकरी फॉर्म भरत आहेत, त्यांचा सुद्धा अप्रुव्हल राज्य सरकार देत आहे. केंद्र शासनाला प्रस्ताव पाठवून ते सुद्धा शेतकऱ्यांना मंजुरी देत आहे. त्यामुळे मित्रांनो एकंदरीत आपण जर पाहिलं तर पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासाठी आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 18वा हप्ता वितरण करण्याकरता यवतमाळ येथे येणार आहेत, पोहरादेवी येथे येणार आहेत आणि यवतमाळ येथेच एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाचं औचित्य साधून त्या कार्यक्रमाच्या माध्यमातूनच पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचं व नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याचं या दोन्ही हप्त्याचं वितरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आणि राज्यातील ही शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, देशातील 9 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 18,000 कोटी रुपये जमा होणार आहेत आणि आपल्या राज्यातील जवळपास 90,50,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे जवळपास 2254 कोटी 96 लाख रुपये जमा होणार आहेत आणि एकूण आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना पीएम किसानचे 2000 त्या दिवशी आणि नमो शेतकरीचे 2000 आणि एकूण 4000 रुपये 5 ऑक्टोबर 2024 ला म्हणजेच येणाऱ्या 5 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जलद गतीनं पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेची माहिती काय याच्या अगोदर माहिती घेतलेली होती. मी सांगितलं होतं की दोन्ही हप्ते एकत्र येणार आणि तशा पद्धतीने राज्य सरकार कार्यवाही करत आहे. तर मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.